आणि दगड दिसल्याच्या नंतर त्याने तो दगड पाहिला, तो दगड घेतला. तो दगड नव्हता, तो हिरा होता. हिरा काय होता? हिरा होता. तो हिरा त्यानं हातामध्ये घेतला आणि त्याला माहित नव्हतं की हे काय आहे म्हणून. त्याला वाटलं, अरे काहीतरी चमकत आहे, त्यामुळे आपण घ्यावं. घेतलं आणि त्याने विचार केला की म्हणे हे जर आपण आपल्या शेळीच्या गळ्यामध्ये बांधलं ना तर खूप सुंदर दिसत. त्याला एक शेळी खूप आवडायची. त्या शेळीच्या गळ्यामध्ये तो बांधण्याकरता महाराज त्याने ते हिरा घेतला. हिराला असं एक छिद्र पाडलं आणि छोटं छिद्र पाडून त्यामध्ये एक दोरी ओवली. दोरी होऊन आपल्या शेळीच्या गळ्यामध्ये तो हिरा बांधला. हिराची किंमत आपल्याला माहित आहे. हिरा त्या शेळीच्या गळ्यामध्ये बांधला महाराज. तिथून तो जात असताना समोर एक रत्न पारखी होता. त्या रत्न पारखानं पाहिलं, अरे काहीतरी चमकत आहे, काहीतरी चमकत आहे म्हणून तो धावत धावत तिथपर्यंत गेला आणि तिथं गेल्याच्या नंतर पाहिलं तर काय, शेळीच्या गळ्यामध्ये हिरा बांधलेला आहे. आणि त्यानं त्याला प्रश्न केला की म्हणे हा हिरा तू कशा करता इथं गळ्यामध्ये बांधलास? त्यावेळेस त्यानं सांगितलं की म्हणे मी रस्त्यानं जात होतो आणि रस्त्यानं जात असताना मला एक चमकणारा दगड सापडला, मी दगड घेतला आणि ते गळ्यामध्ये बांधला. कोणी त्या शेळी पाळ्याने सांगितलं. त्यावेळेस महाराज त्या रत्नपारख्यानं असं ठरवलं की म्हणजे आपण याला चांगलं फसू आणि फसवून आपण हिरा घेऊन जाऊ. मग त्याने विचार केला की म्हणे हे दगड मला तू देशील का? रत्नपारखी काय म्हणाला, हे दगड आहे ना, हे दगड, ते दगड तू मला देशील का? देशील का म्हटल्यानंतर महाराज त्या शेळी पाळ्याने सांगितलं की म्हणे हा मी देईल, पण याचा मी काय ना काय मुनाफा घेईल, काय ना काय मला यातून नफा झाला पाहिजे, मी काय ना काय याचे पैसे घेईल, तुम्ही मला काय करा म्हणे, मग किती रुपये घेशील, किती रुपये घेशील म्हटल्याबरोबर त्याने सांगितलं म्हणे मला 2 रुपये द्या, मी 2 रुपयाला मी हे हिरा विकणार आहे. मग त्याने सांगितलं म्हणे नाही, 2 रुपये मी या हिराचे देणार नाही, मी हे हिरा तू देणार असेल ना तर 1 रुपया मी तुला देतो, तुम्हाला हे 1 रुपयाला हे दगड तुम्हाला दे. असं म्हटल्याबरोबर महाराज त्याने सांगितलं म्हणे नाही, आता 2 रुपयाला पण नाही, आता जर घ्यायचा असेल ना हे दगड तर तुम्हाला मी 4 रुपयाला देणार आहे. मग त्याने घ्यायला पाहिजे होता का नाही रत्नपारख्यानं? तो हिरा होता महाराज गळ्यामध्ये बांधलेला, तो 4 रुपयाला देण्याकरता तयार होता, पण तो काय त्यानं महाराज घेतला नाही आणि तो म्हणला नको, मला नको मला. तिथंच त्यांची डील जी होती ती संपली. महाराज पुढे जात होता. पुढे जात असताना दुसरा एक जण आला, दुसरा रत्नपारखी, त्यानं पाहिलं, अरे तो हिरा तर किती चमकत आहे म्हणे. तो गेला महाराज तिथं आणि त्याला म्हणाला, हे गळ्यामध्ये तू काय बांधलंस, काय बांधलंस म्हटल्याबरोबर त्या शेळीपाळ्यावर सांगितलं की म्हणे मला एक दगड सापडला होता आणि दगड सापडत असताना मी ते दगड घेतला, त्याला एक छिद्र पाडलं आणि छिद्र पाडून त्या दोरी ओवली ती गळ्यामध्ये बांधली. मग त्यानं सांगितलं हे दगड तुम्हाला देशील का? ते म्हणलं आताच एक जण आला होता, मला दगड मागत होता, पण त्या दगडाला मी त्याला सांगितलं 2 रुपये, त्यानं मला चुकून दगड घेतला नाही. तो मी नंतर म्हणलं की ते म्हणला 1 रुपयाला घेतो, पण मी म्हणले नाही 1 रुपयाला नाही, मी 4 रुपयाला देणार आहे. त्यावेळेस त्या रत्नपारख्यानं सांगितलं म्हणे याचे 4 नाही, मी तुला 8 रुपये देतो, तुम्हाला देशील का? त्यावेळेस महाराज त्याने सांगितलं म्हणे हा देतो. त्यानं तो हिरा काढला, त्या रत्नपारख्याच्या हातामध्ये दिला. पण हातामध्ये दिल्यानंतर जात असताना महाराज तुझे सुरुवातीला रत्नपारखी आला होता ना, तो त्या शेळीपाळ्यापाशी आला आणि शेळीपाळ्याला म्हणाला, अरे तू किती वेडा आहेस रे म्हणे, अरे जे तू या गळ्यामध्ये तू बांधला होतास ना ते एक दगड नव्हता, तो एक खूप मौल्यवान हिरा होता. हिराची किंमत पाहिली तर खूप जास्त आहे, ते कोटीचा हिरा होता आणि तो कोटीचा हिरा तू फक्त 8 रुपयाला त्याला दिलास. त्यानं सांगितलं म्हणे मी मूर्ख नाही, माझ्यापेक्षा मूर्ख तर तू आहेस म्हणे.
कारण मला तर याची किंमतच माहीत नव्हती, याची किंमत काय आहे हे मला माहीत नव्हतं, म्हणून मी त्याला दिला. पण तुला याची किंमत माहीत होती, तरी सुद्धा तू फक्त 4 रुपयाकरता कोटी रुपये घालवलेस. मी मूर्ख मी नाही तर मूर्ख ते. ऐका महाराज, मला सांगायचंय काय, ज्याला ज्याला देहाची आपल्याला आधी किंमत माहीत नव्हती लहान असताना, त्यावेळेचं सोडा, पण आता आपला अनमोल किमतीचा नरदेह आहे, हे तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती ना. ते हिरा म्हणजे आपला नरदेह महाराज, हे हिरा. मग आपण हा नरदेह उगाच वाईट मार्गाला वागून, वाईट वागून नरदेह वाया न घालता आपण देवाचं भजन करून नरदेहाला सार्थक केलं पाहिजे.